नमस्कार मित्रांनो, स्त्रिया काही गोष्टी स्वतः व्यक्त करत नाहीत, तर त्या नजरेतून किंवा काही शारीरिक हावभावावरून इशारे देत असतात. तर ते पुरुषांनी समजून घेणं महत्त्वाचं असतं आणि ते स्त्रिया त्याच पुरुषांना इशारे देतात ज्याला त्या मनापासून पसंत करतात. बघा, ज्याला त्या पसंत करत नाहीत त्याच्याकडे त्या वळूनही पाहत नाहीत किंवा त्याच्याशी बोलत देखील नाहीत, पण ज्याला त्या पसंत करतात त्याच्यासोबत ते ह्या गोष्टी नक्कीच करतात. तर चला जाणून घेऊया असं काय घडतं की जेव्हा समजून घ्यायचं की स्त्री तुम्हाला मनापासून पसंत करते. मित्रांनो, तुम्हाला पसंत करणारी स्त्री तुमच्याशी नेहमी चांगलं बोलते, कधी तुम्हाला ती इग्नोर करत नाही. ती जेव्हा कधीही तुम्हाला फर्स्ट प्रायोरिटी तिचं तुम्हीच असता. तिचं मन करेल तेव्हा ती तुम्हाला काही ना काही बहाणा काढून नक्कीच भेटते. मित्रांनो, ती जेव्हा कधी तुम्ही तिला मेसेज करता किंवा कधी तुम्हाला तिच्याशी बोलायचं असतं तेव्हा ती पटकन तुमच्या मेसेजला रिप्लाय देखील देते. तेव्हा समजून जा की ती स्त्री तुमच्या प्रेमात आहे. मित्रांनो, काही वेळा ती तुमच्या मेसेजची वाट देखील स्वतःहून पाहत असते आणि तसं बोलूनही दाखवते. मित्रांनो, जर या पद्धती तुम्हाला अनुभवायला मिळत असतील तर ती स्त्री तर मित्रांनो या गोष्टी तुमच्याबरोबर ते घडत असतील तर ती स्त्री मनापासून प्रेम करते समजून जा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.